Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Karjat खालापूर मतदारसंघात rashtravadi आणि ठाकरे गटाची युती होणार असं चित्र तयार झालं. rashtravadiचे नेते आणि ठाकरे गटातील नेते हे दिवाळीनिमित्त एकत्र भेटले होते, ती युती नाही असं म्हणत सुनील तटकरे यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली होती. मतदारसंघात पराभवाचा बदला घेऊन आमदार Mahendra Thorve यांच्या विरोधात rashtravadi आणि ठाकरे गट एकवटला आणि राजकारण सुरू झालं. खरं तर ठाकरे गटातील कट्टर शिवसैनिकांसाठी आमदार Mahendra Thorve हे विरोधक होते आणि त्यासाठी कट्टर शिवसैनिकांनी कंबर कसली आणि Nitin Sawant यांना मोठं मतदान केलं. पण आता Nitin Sawant विरोधकांच्याच मांडीला मांडी लावून बसल्यानं आणि महाविकास आघाडीत आपला पक्ष असूनही mahayutiसोबत बोलणी सुरू असल्यानं काही शिवसैनिक नाराज होते. त्यात सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेंविषयी केलेल्या वक्तव्यामुळे ठाकरे गटातल्या कट्टर शिवसैनिकांनी तीव्र नाराजगी व्यक्त केलेली आहे. उद्धव ठाकरे हे गृहमंत्र्यांना गृहकलहमंत्री आणि अर्थमंत्री असलेल्या ajit pawar यांना अनर्थमंत्री बोलले होते. त्यावर सुनील तटकरे यांनी उत्तर दिलं. उद्धव ठाकरे हे हल्ली फार विनोद करायला लागले असून TRPसाठी त्यांना mahayutiविषयी बोलावं लागतं. त्यांनी बोलल्याशिवाय त्यांचं दुकान कसं चालणार, त्यांच्याकडे आता बाकी कार्यक्रम काहीच नाहीये असं म्हणत सुनील तटकरे यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय. एकीकडे rashtravadiची raigadमध्ये ठाकरे गटाशी सुरू असणारी युतीची चर्चा आणि त्यात सुनील तटकरे यांचं उद्धव ठाकरे यांच्याविषयी असं बोलणं हे कट्टर शिवसैनिकांना न पटणारं आहे. उद्धव ठाकरे यांनी karjatमध्ये जाहीर सभा घेतली आणि त्यानंतर त्यांच्या शब्दाला मान देऊन कट्टर शिवसैनिकांनी रान पेटवलं. जवळपास 48,929 इतक्या शिवसैनिकांनी आमदार Mahendra Thorve यांच्या विरोधात आक्रोश करत Nitin Sawant यांना मतदान केलं. पण आता आपल्याच नेत्याविषयी म्हणजेच उद्धव साहेबांविषयीच rashtravadiच्या नेत्यांची अशी कडवट भूमिका असेल आणि rashtravadiचे नेते आपल्या उद्धव साहेबांचा आदर करत नसतील तर त्यांच्याशी हातमिळवणी आम्ही करणारच नाही अशी तीव्र प्रतिक्रिया कट्टर शिवसैनिकांची असल्याची चर्चा आहे. एकीकडे युतीसाठी हातमिळवणी करायची आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्याविषयी असं वक्तव्य करायचं हे कित्येक शिवसैनिकांना न पटणारं आहे. आमच्या नेत्यांचाच आदर होत नाही, मग कार्यकर्त्यांना rashtravadiकडून काय किंमत मिळणार, अशा कडवट प्रतिक्रिया शिवसैनिक देत आहेत. त्यामुळे केवळ Mahendra Thorve यांच्या विरोधात मतदान करण्यासाठीच ठाकरे गटातील कट्टर शिवसैनिकांचा वापर केला जाणार का, हे येत्या काळात स्पष्ट होईल.
उद्धवजी हल्ली फिरत असताना नवीन नवीन शब्दप्रयोग करून हल्ली विनोद करायला लागलेले आहे. त्याच्यामुळे ते नवीन शब्दप्रयोग कसे जोडता येतील, आता अनर्थ म्हणजे अर्थ आणि मध्ये न टाकला, आता गृहाच्या ऐवजी आणखीन काहीतरी शब्द केला. शेवटी विरोधकाची भूमिका बजावताना ह्या टीका टिप्पणी कराव्या लागतात, त्याशिवाय विरोधकांचं सुद्धा कसं चालणार ना. आपलं दुकान जर काय लोकांच्या चालवायचं असेल तर असे शब्दप्रयोग केले पाहिजे, TRP मिळवायला लागतो, त्याच्यामुळे ती तशी टीका टिप्पणी स्वाभाविकच आहे. उद्धवजी सुद्धा दीर्घकाळ राजकारणामध्ये आहेत, स्वाभाविकपणाने या निवडणुकीला सामोरं जात असताना NDAवरती mahayutiवरती प्रहार करणं शाब्दिक त्यांना ते करावंच लागणार आहे, कारण त्यांचा जो बाकी कार्यक्रम काहीच नाही आहे. त्यामुळे mahayutiमध्ये नेमकं काय काय आहे हे प्रकाशाने बोलणं आणि त्याच्या आधारित मतदारांना आकर्षित करणं हा त्यांचा एकमेव अजेंडा आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.